पुन्हा आता मी बसते तुम्हा धरून जाऊन बुलेटवर बुरुम बुरुम बुम बुम.
अय बुरुम बुरुम काय बुरुम बुरुम, कोणाच्या हाताला धरून नेणार का? हा
आता गाणे पण म्हणू नको का मी?
इथं नवरा तासलाय पाण्याला पार, तिथं मिळालाय पार कांदे लावू लावू. एखादी म्हणते हांडा भरून द्यावा त्याला.
विहिरीला पाणी नव्हतं का तिथं?
अगं लाईट नाही तिथं, सकाळपासून गेलो दीपेला फ्युजा टाकायला, लाईटच लागत नाही.
मग बुचकाळा मारायचा ना त्याच्यात.
हा बुचकाळा पावत येतं का मला, जाईन ना मरून, एकच नवरा आहे प्रेमाचा तुला एवढा.
काही नाही मरत तुम्ही. चांगला चांगला जेव्हा पन्नास जण मेले असतील ना तेव्हा तुम्ही जन्माला आले असतील. तुम्ही काय मरत द्या,
काय मी काय आमुषा पौर्णिमाला झाला लोक काय होय ग? हा
तुम्हालाच माहिती काय होतं त्या दिवशी. आता मी बघायला होते का ते? तुमच्या आईला जाऊन विचारा.
येतं आईची तारा नवऱ्याशी उलट बोलते का होय ग? तुला नवऱ्याला सन्मान बिन्मान देता येत नाही का?
कधी आजपर्यंत आपण नवऱ्याने ना बायकोने सन्मान द्यावा असं कधी वाटलं पाहिजे माहिती का? नवरा पण त्या लायकीने बोलला पाहिजे बायकोसोबत.
कोण?
कुत्र्यावानी हे नाही केलं, ते नाही केलं, ते नाही केलं, हे नाही केलं, नुसती बन बन आहे.
अगं तसं नाही, अरे कधीतरी नीट बोलत जा. मग पाणी द्यायला काय झालं तुला कळत नाही का?
मग तुम्ही मला प्रेमाने सांगू शकत नव्हते का, अगं मेनका पाणी नव्हतं मला प्यायला आणि पाणी नाहीये आणि हे नाही केलं.
नुसतं गाणे बुरुम बुरुम, काय बुलेटवर बसशील काय मामाची पोरगी, नुसते गाणेच. कधी नवऱ्यासोबत गाणं म्हणत जा एखादं.
नवरा लय गुणाचा आहे माझा.
अगं माझ्यासारखा नवरा भेटला ना नशीब लागतं तुमच्यासारख्या बायकांना.
उठा इथून, उठा इथून.
आणि अंडे काढले का त्याच्यातून? मला अंड्याची पोळी करून दे लगेच.
कशाचे अंडे काढायला इथं? मी का अंडे द्यायला बसलेली का अंडे काढायला?
अरे तुला नाही म्हणत, कोंबड्या बसल्यात ना अंडे द्यायला.
मग नीट बोलावं, कोंबड्याचे अंडे काढलेत का म्हणून. तुम्ही निघा बरं, जा स्वयंपाक करून ठेवलेला आहे, जेवण करून घ्या.
हा उपकार केले, स्वयंपाक करून ठेवलाय तू मायावरती. हा काय तर म्हणे भाक्षेला भाकरीला भोक्षे पाडी झाली तुझी भाकर.
डोक्याला ताण. अहो ते तरी मला येतं, तुम्हाला तेवढं तरी येतं का?
तू जास्त बोल नको. हा कालपासून ठेसा खाऊ खाऊ बुलगुणी लावली मला आणि उठून पळी ती.
तुम्ही जा बरं का इथून, नाही तर मी उठून जाईल.
आणि नवऱ्याची जरा इज्जत करायची शिक.
खायची पद्धत असते, एवढं मोठं खायचं खात असतं का मग ते?
अगं मग पोट आहे मा तेवढं, तुला लागतो चुना खायला मस्त पैकी, काजू बदाम खारी खोबरं लाडू पेढे फार.
हा पोट आहे तेवढं. हम्म तुम्ही उठा बरं का इथून. मी ते माझ्या आईबापाच्या इथून आणलेलं होतं, तुमच्या आईबापांना नव्हतं आणलं
हा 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 आणि गोणी भरून मी आणलं ते कुठे गेलं मग? नेलं का?
ते तुम्हालाच माहिती.
नुसती खात बसती.
तुम्ही रिकामं डोकं नका लावू बरं का कुठल्या कुठं. खाणं पिणं सुद्धा मस्त तोंडावाटी काढता आणि बरंच म्हणता नवऱ्यासोबत जरा गोड गोड बोलावं, तेवढा लायकीचा पाहिजे नवरा पण.
हा बायको तेवढी लायकीची पाहिजे. हा
ओ बाय, ह्यांचं काय चाललंय इथं?
झाला आली म्हातारी मध्येच.
हा
काय काय आय सासूबाई म्हणायचं, म्हातारी नाही काय.
आता वय झाल्यावर काय.
उठला ग म्हातारी आली म्हणायला. हा तुला तर तुला नाही राहणार यायचं आणि त्याला नादी घेतो तिथं मोरकार बिन पाण्याचं राहिलंय आणि हिथं बसली गाडून. काय उले तिला जनाची नसली तर मनाची लाज वाटाय पाहिजे. काय गरज होती हिच्या पशी बसायची? तुला लाज नाही का? पाणी घेऊन बोलवलं तिथं मोल करायला तर इथं गाडून घेतलं.
अरे तिथं पान नव्हतं, हिला म्हटलं हांडा भरून दे, लागली माझ्या संग भांडायला.
मी काहीच नव्हते बोलली, माझी माझी बसलेली होती म्हणून इथं गाणे म्हणती का, कोणाचा हात धरून चालली, काय काय बडबड करत होते.
मी गाण्याबद्दल बोलत होतो.
हा
अगं पण तू बी द्वारा धरून बोलायचं.
आपलं
ते तर ते बोलला तो बी बोलत का?
मग
लेकाचीच बाजू घेणार आहे, आईच लेकाची म्हटल्यावर.
हिला हिला कळतं का नवरा माझा अयो माझा ऐक टक.
गप नको पंचायत करू, बस गप. अजिबात नाही ऐकायचं. हिथं हांडा घेऊन बसला हिच्या उराव, तिकडं घेऊन आणायचं आमच्या मड्यावर पाणी घालायचं, तर हिथं जाळ केलाय.
अरे माझा ऐक पहिलं माझा ऐक.
नाही काय मोकळी मी, माझं ऐक माझं ऐक, हो कशी थोबाडी देऊन ऐक.
हा तुला नुसतं लेकराला मारावंच वाटतंय. अगं मग कोकरू बारीक तुझं मी अजून
मग लेकरू असला अगोदर ऐकत आहे का जनभर बी? हा काय ह्या शेंबडीच्या मागे लागला रे? काय गरज आहे का इथं बसायची?
काय म्हटलं तुम्ही मला?
मग ह्यालाच म्हणतात आई बहीण कोणाची शेंबडी बायको कोणाची, बसला बायको पशी आईच्या मड्यावर पाणी सुद्धा नाही.
बसा तुम्ही दोघं गप्पा मारत इथं.
हा आणि बसला बायको पशी, बघ कशी जिनकऱ्याने उठून गेले राग राग, आणि बसला त्या चुंबडी पशी इथं बाता मारी तिकडं मोल करायला पाणी द्यायचं. लाज पाहिजे तुझ्या जीवाला बी. हा हा दिसत मग तू फाशी येते काय?
तुला मीच दिसतो.
तुझंच आहे आता.
हा चल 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 ना सोबत.
जा, मी नसती येत, हल नसती येत. मला साऱ्या सकाळ धरून मरायला लागले तिथं खुरप खुरपण पाणी घेऊन यायला सांगितलं, इथं बसला बायको पशी.
हम्म सगळं वावर सगळं वावराचं वज माझ्या बोकांडी टाकलंय.
हा काय म्हणतात ना आई बहीण कुणाची चिमडी बायको कुणाची, बसला बायको पशी, आईच्या नाही मड्यावर पाणी द्यायला गेला आला तिकडं.
हा.
काय गरज होती का तुला बसायची इथंच? हा जा, मी नसती येत खुरपाया, तुला होत असतं तर खुरप नाही तर ट्रॅक्टर लाव तिकडं आणि घे पाळी घालून, मी इथंच बसून राहीन. माती जा तिकडं. काम कराय नको म्हणतात बाय, जिनभर बी नुसतं हिंडाय फिराय पाहिन भाता मारा ह्यांना.
यांचं नेहमीच आहे माय लेकाची, नुसती कटकट कटकट चालती. तर येतच नसते मी संध्याकाळपर्यंत घरी, शेतातच जाऊन बसते. किती काम करा म्हातारी नुसती मला बडबडच करत राहती. खरंच ना, सून कधीच घरची लेक होऊ शकत नाही काही केलं तरी. उठल्यापासून उठल्यापासून कटकट आहे जीवाला. लोकांना काय सांगून फायदा आहे, आपलंच नाही धडाचं. नवऱ्याला कळत नाही का किती काम करा, सगळं उठल्यापासून सगळं झाडून झुडून भांडे कपडे सगळं आवरलं तरी जे आहे तेच.
बंद पड कुठे. वहिनी वहिनी ना काय झाली इथे? काय वहिनी मांडी घालून खुरपतात काय?
बोला ना भाऊजी, काय हो?
काय बसलाय तुम्ही एकटेच इथं? म्हणलं आय, काय चाललंय वहिनींचं, काय झालंय?
अहो भाऊजी काही नाही, जरा सावलीला बसले होते.
<laughs> आलं म्हणजे घरची कामं लवकर उरकली म्हणायचं आज.
हा ना.
हा हा सावलीला बसलाय एवढ्या लवकर, काहीतरी बी नसलेलं दिसतंय पण तुमचं.
नाही नाही कशाचं काय.
तुम्ही एकटे इथं कधी बघितलं ना बाबा, पण मी बसताना असं.
काय असतं माहिती का भाऊजी, प्रत्येकाच्या मागं काहीतरी एक नवीन टेन्शन असतं.
आता तुमच्या मागं काय टेन्शन लागायचंय? चांगलं एवढं चाललंय तुमचं.
प्रत्येकाचं काही चांगलं दिसलं म्हणजे चांगलंच चालतं का? तुमचा भाऊ सकाळी उठल्यापासून नुसती किटकिट किटकिट किट नुसती किटकिट असते. किती काम करा घरातलं, हे नाही केलं ते नाही केलं ते नाही केलं हे नाही केलं, वावरात नाही आली क- ते कांद्याला रोप नाही, हे काय खत नाही टाकलं, हे नाही, इतकी कटकट असते ना, मला समजतच नाही मी काय करावं ते.
ह्या त्याच्या आईला ते घेऊन बसलोय तुम्ही. अहो घरोघरी मातीच्या चुली, तुमच्या घरी ते ना आमच्या घरी तेच.
अहो भाऊजी सगळं खरंय. एखादी पोरगी जर तुमच्यासाठी तिचं माहेर, आई वडील, तिचं घरदार सोडून जर तुमच्या इथे येते, तुम्ही तिच्या काही गोष्टी सांभाळून घ्या ना. हा काही चुकत असेल, मी म्हणत नाही का हो का माझं कधीच काही चुकत नाही, पण त्यांचं चुकत नाही अशातला भाग नाही ना. उठलं कसं काय आपण सगळं आपलं काम करावं तरी त्यांची कटकट संपत नाही कधी.
हा, अहो, त्याचं काय ते येडच आहे जरा डोक्यात. अहो लहानपणी तर असं होतं, पिसाळलेलं कुत्रं जर त्याला चावलं का तर ती बी कुत्र्याला चावाय धावायचं माग. <laughs> हाय बरं का थोडं जरा डोक्यात ते, पण तुम्ही बी समजून घेतलं पाहिजे. हा आता तुम्ही मला सांगा, बाई माणसाची ताकद सहन करण्यात आहे का नाही?
अहो सगळं खरंय, पण दरवेळेस बाई माणसानेच का सहन करायचं, तिनेच का ऐकून घ्यायचं?
अहो मग दरवेळेस म्हणजे आता बायको आहे तुम्ही त्याची, आणि तुम्ही बी थोडा विचार करा. तुमचा नवरा आहे एकटा, एवढी शेती बघतोय, सगळं करतोय, तुमच्यासाठीच करतोय ना.
हम्म. अहो मी नाही कुठं म्हणते. हा एक आहे, मी शेतीमध्ये दुपारचं उन्हाचं मला की नाही लय टेन्शन येतं यायचं, कारण प- तब्येत लगेच बिघडून जाते माझी. मग मी शेतामध्ये नाही येत, मग आईन ते जातात ना शेतात, पण ते इथं येऊन पण दोघं जण माझ्याबद्दलच बोलत राहतात.
अहो तसं काय नाही, तुमच्या डोक्यात ते असतोय गैरसमज. त्यांना काय तेवढीच काम आहे का? आणि तुमच्याविषयी बोलत बसल्यावर रानातली कामं उरकत्यान का? हा थोडंफार चालायचं. आणि म्हातारीचं काय घेऊन बसला, अजून ले तले चार पाच वर्षी गेली उलगून तर तुम्हीच मालकीने, तुम्ही सांभाळून घेतलं पाहिजे का तिने?
भाऊजी म्हातारी जावं अशी माझी कधीच अपेक्षा नव्हती आणि राहणार पण नाही, कारण ती पण कोणाची तरी आई आहे आणि त्यांना पण त्यांची आई म्हणून कोणतरी सोबत पाहिजे. आता मी म्हणन का माझी आई अशी दोन चार वर्षांनी जाईल आणि माझा भाऊ आणि माझी भाऊ जाईल मालकीन होईल?
तसं नसते. तुम्हाला एक सांगू का, ही म्हातारी माणसं लय चांगली असते स्वभावानी, आणि पण त्यांचा जुना काळ आहे ना, तुला नाही माहिती, आता मला माहिती, मी बघितलं जुन्या काळी त्यांचं आयुष्य हे कष्ट करण्यात गेलेले.
खरंच असतात.
शेती आता सोपी आहे, आधी कष्ट होतं शेतीतले, आणि ते कष्ट करून परिस्थितीशी लढून त्यांचा स्वभाव कडवट झालेला आहे. ते त्यांची काय चुकी? आणि ह्या बघा उद्या काय जास्त कमी झालं, आम्ही आहे ना तुम्हाला भावासारखं आहे आम्ही तुमच्या, आम्ही सांगतो समजून त्याला. एवढं तुम्ही लगेच असं टोकाचा निर्णय घेऊ नका.
अहो टोकाचं काय म्हणून शेतामध्ये येऊन बसला. आता घरी जास्त भांडण झालं असतं तर वाढून गेलं असतं, म्हटलं आपण कुठेतरी एकटं जाऊन बसा, आणि त्यात तुम्ही येऊन बसले इथं. बरं जाऊ दे भाऊजी, तुम्ही काय करत होते इकडं?
काय नाही बाबा, आता पुण्याला कामाला असतो आम्ही, इकडं आलो बघायला, लय दिवसांनी रानात चक्कर मारली, म्हणलं काय मोटरीचा हाल हवाल बघावं, खोकं बिकं व्यवस्थित आहे का. हे काय गाड्यांच्या हातात हा
लाईट होती का मोटर चालू करायला? लाईट होती मोटर चालू करायला?
आता मोटरीत फ्यूजच नाही, काय काढून ठेवलंय आणि काय माहिती.
गाड्यांच्या हातात.
काय खरं नाही. बायकोचं काय चाललंय तुमच्या?
बायकोचं बरं चाललंय आता. आमचं तर बघा तीन ठिकाणी तीन माणसं, त्यामुळे तुमचं चांगलं आहे की एकत्र तरी राहताय.
अवघड आहे बाबा.
काय भानगड आहे?
पण
हा
काय नाही, जरा ते ते, अं, समजून सांगत होतो त्यांना. अयो
काय समजून सांगत होता तुम्ही?
आता जरा रडत बसल्या होत्या म्हणून म्हणलं विचारा आपलं काय झालंय त्यांना.
बरं मी ते मौर्या तिच्या माथ्यावर आणि गाड्या मग जास्त कमी रडत होत्या. काय तिला फाशी आली ती रडाय काय कम पडत तिला?
अहो, झाला असं गैरसमज काय म्हणून म्हणलं तिला सांगावं आपलं काहीतरी आपलं समजून.
हा
उगा आपलं तरुण रक्त आहे, काय बरं वाईट करायला नको त्यांनी, हाय की नाही?
हा
बरोबर आहे आपलं.
हा तो आहे गावातला,
हा तुम्ही बरं तेवढीच वाट बघून येतो दुसऱ्याची, कळाय पाहिजे ना.
हा, हे बरं आहे आता.
मग कमी जास्त सांगितलं तुम्ही, तुम्ही जास्त लावलं रडायला एक माहिती.
मग तुम्हाला
काय झालं घरी कुठं काय झालं तवा काय झालं बाई?
आलं
हा काय गरज होती का इथं एकाचं दोन चढवायला आणि सांगायला शिकवायला?
कोण नाही रिकामं सांगायला, मी माझी माझी बसलेली होती.
म्हणजे कशाला आला इथं झक माराय?
ते काय त्यांची मोटर चालू करायला आले होते कसली तरी.
इथं होती काय मोटर? इथं चालू केली काय? आणि झक मारली काय लाज पाहिजे जीवाला जनाची नसते तर मानाची.
अहो ती
इथं मोटर चालू करायला आले बस.
चांगल्याचा तर जमानाच नाही खरंच.
नाही नाही, हे बरं आहे तुमचं. म्हणजे तुमचं चांगलं सांगायला तुम्ही आम्हालाच वराडताय. मी
अजिबात नाही सांगाय कुणी आजकाल आभाळ खाली उतारा नाही, इमानदारी नाही तर वाईट वासना इथं झक माराय बसल्यात.
आईला म्हणजे हे बरं आहे, चांगलं सांगाव का नाही एखाद्यानी?
अजिबात नाही. तुम्ही चांगलं सांगितलं, तुम्ही जे सांगितलं फुगून दिलं उलट सोनाला आमच्या. हा हा
अख्ख्या गावाचा चुगलखोर हा. याला गावातल्या बायका पोरी टिपल्याशिवायचा दिवस जात नाही. आणि तू कधीपासून सुधारला रे हे माकडा?
सगळ्यांनी म्हणा आठळ येऊ बाबा.
चाटण नाही भामटाय.
हा आणि इथं येऊन जख मारली वय ह्याच जास्त कमी शिकवलं सांगितलं.
आईला नाही नाही, मी आता निघून जातो राव. तू
काय नाही निघून, मी ऐकतोय तुला.
काय गरज नाही निघून जायची, दणका खावं लागतं तेव्हा निघून जायचं. खरं बोलायचं काय ती
मिटवायचं नव्हतं काय चाललं, तुम्ही दोघं दुसरं काहीतरी बोलत होतात.
अय
म्हणजे तू तू काडी लावली होय सगळी.
मी काय लावली? खरं सांगत जा की सोड.
मला एक सांगतो, असं काय ऐकलं आमचं बोलतानी? तिथे घरी जाऊन सांगितलं का तिथे गप्पा मारताय म्हणून म्हणून हे दोघं जण इथं आले काय?
इतक्या जवळून बसले होते मग काय करीत होते तुम्ही?
हा
मिटवायला एवढे जवळून बसतात का?
काय काय करताना बघितलं तू आम्हाला? अरे तुझ्या घर
म्हातारे सांग तू.
एकाचं दोन सांगून शिकवून
तुझ्या घरामध्ये बहीण वगैरे कोणीच नाही का?
सगळे
सगळे आहेत ना? तू काय बघितलं ते सांग मला आता.
मग
इकडे वा तुम्ही. करे तू काय बघितलं?
अजिबात नाही.
काय बघितलं म्हणजे इथं जवळ बसून काय
हा काय बघितलं तू?
मी ना मी नाही तर मी सांगते ना, मी ऐकले ना,
करत होता तुम्ही?
हा हा काय?
मी ऐकले ना.
हा मग सांगा काय म्हटलं तो?
हा काय सांगितलं का नाही सांगा बरं, काय सांगितलं तुम्ही बोला बरं.
तुम्ही सांगा ना.
अहो, ह्यालाच विचारा आता काय सांगितलं.
नाही ज्यांनी थोबाडाने वापा घातल्या त्यांनी खरं बोलायचं, सत्य बोलायचं.
अहो उलट तो बाबा सांगत सांगत होता मला की
शोबाबा नास काय आजकाल खरं राहिलंच नाही. नास काय नासून द्यायच्या मागे लोकांच्या घरात.
आईला कोणाचं चांगलंच करू नाही बाबा आता.
हा
तू तुला तर आहे ना बघतो मी नंतर.
हे अजिबात नाही.
ए जा जा, काय बघायची बघ पळ.
जा बघा काय बघता येते बघता आम्ही बघू.
निघ निघ परत.
माहिती तू किती शहाणा आहे.
चला फुटा.
काय ग तू?
एकाच दोन सांगून शिकून देतात आणि फुगून देतात आणि म्हणतात काय नाही केलं कुणी ऐकलं. काय गरज आहे?
आपलंच नाही शहाणं म्हातारे, दुसऱ्याला काय नाव ठेवी ती.
तू जातो की इथून डोक्यात दगड घालू चाबऱ्या.
अगं मरण
काय मरणार आहे तो?
लोकांच्या ते घरामध्ये चुकल्या लावून. मी तुम्हाला किती विश्वास येते मला माहित नाही. मी इथं तो माणूस बसलेली होती एकटी, तो माणूस आला,
ते बिचारा त्या बिचारायला म्हणायचं चालतं हो, मग मी टेन्शन मध्ये आलेली. तू करून आली, तू का म्हणून आली घरून?
मी त्याला बोलली होती.
कशी आली?
कशी आली म्हणजे येऊन जाऊन जाय शेतामध्ये जाय शेतामध्ये, मला काही आहे का नाही?
का
घरातलं काम पण आवरायचं, शेतातलं पण तुमचं काम करू लागायला यायचं.
आमचं आहे का तुमचं आहे का?
तुमची ले का
आमचं नाही आता. आमचं किती दिवस उरला आता? चार दोन दिवस उरला, आज नाही उद्या नाही.
उद्यापासून ना सकाळी सात वाजता वावरात बस येऊन बसत जाईल मी.
हा अगं केलं नाही केलं तुमचं आहे आता. काय गरज आहे का दुसऱ्याला त्रास द्यायची?
नाही नाही नाही. आता याच्या पुढे ना ग- ब- मी बोलू का काही?
हा
उद्यापासून घरचे काम आहेत ना तुम्ही दोघांनी करून घ्यायचे.
अजिबात नाही,
चालले मी घरी.
अजिबात नाही, अजिबात नाही, बोलायचं नाही. हा सारं बघावं लागेल, घरातलं बी दारातलं बी. एक काम करायचं, हात पाय झाडीत आणि चालायचं नाक झाडून. काय गरज आहे
काय लय शहाणपण करायला लागली.
तो मोकळी सोड्यामुळं
नाही आता वल्ल्या बांबूनी सांगतो, घरी गेल्यावर बघ तू, सुट्टीच नाही तिला आता.
बघ काय बी करायचं खांद्यावर घेऊन मर.
चल चल तुला दूध देतो.
हा काय नको म्हाताऱ्या माणसाच्या मड्यावर हे घालायच्यात, कष्ट घेत्यात मारणाचं.